छत्रपती संभाजीनगरमध्ये इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेत मतदान प्रक्रियेदरम्यान पैसे वाटप झाल्याचा आरोप केलाय. यावेळी त्यांनी मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि केंद्र सरकारसह निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी आणि पोलीस आयुक्तांवरही आरोप केले. राहुल गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गौतम अदानींवर जोरदार हल्लाबोल केलाय.
ये देखिए, इस स्कैम का सिस्टम मैं देश के युवाओं को बता देता हूं.
गौतम अदानींनी देशात 2000 कोटी रुपयांचा घोटाळा केलाय.
देखिए यहां पे लिखा है,
कोट्यावधींचा भ्रष्टाचार झालाय आणि या भ्रष्टाचारामध्ये थेट पंतप्रधान Narendra मोदींचा सहभाग आहे असा गंभीर आरोप Rahul Gandhi यांनी केलाय.
R Adani used his self, Sagar R Adani, sorry, used his
विधानसभेचं मतदान झाल्यानंतर आता प्रतीक्षा निकालाची आहे. निकालाच्या दिवशी म्हणजेच 23 नोव्हेंबरला महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मुंबईत सुरक्षित स्थळी हलवण्यात येणार असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितलंय. यावेळी तरुणांनी बेरोजगारीमुळे भाजपला नाकारले अशी प्रतिक्रिया नाना पटोले यांनी दिली आहे. मतदानाच्या वाढलेल्या टक्केवारीमध्ये तरुणांचा टक्का जास्त आहे, त्यामुळे यंदा जनतेचा कौल महाविकास आघाडीकडे असणार असा विश्वास पटोलेंनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लावण्याची वेळ येणार नाही. लोकसभेत चित्र स्पष्ट होतं, विधानसभेतही चित्र स्पष्ट होईल असं वक्तव्य शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते सचिन आहिर यांनी केलंय. अजित पवार 25 नोव्हेंबरला मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी केला आहे. सत्ता स्थापनेत अजित पवार हे किंगमेकर असणार असल्याचंही ते म्हणाले, तर महायुतीचं सरकार येणार असं भाकीतही मिटकरी यांनी केलंय. काँग्रेसनं जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप शिवसेना उमेदवार राजेश क्षीरसागरांनी केलाय. काँग्रेस आणि सतेज पाटलांचं पूर्वनियोजन असल्याचंही ते म्हणाले. त्याचबरोबर या हल्ल्याप्रकरणी निवडणूक आयोगाकडे तक्रार दाखल करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. संवेदनशील मतदान केंद्राप्रकरणी तक्रार केल्यामुळेच माझ्यावर हल्ला झाल्याचं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे ॲडव्होकेट माधव जाधव यांनी तक्रार दिली आहे. परळी मतदारसंघातील बॅक कॉलनी परिसरातील मतदान केंद्र परिसरात कैलास फड आणि त्यांचे साथीदार यांनी धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून मारहाण केल्याचा आरोप माधव जाधव यांनी केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भाजप खासदार नारायण राणे यांनी भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी दोन्ही नेत्यांची भेट झाली आहे. काल झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आलंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालाआधी मातोश्रीवर मविआ नेत्यांची बैठक पार पडली. बहुमत आल्यास 26 तारखेच्या आत सत्ता स्थापन करणार असा ठराव बैठकीत मांडण्यात आलाय. तर निवडून आलेल्यांना कसं सांभाळायचं यावरही निर्णय झालाय. मुंबईतील ग्रँड हयातमधील महाविकास आघाडीची बैठक संपल्यानंतर मविआ नेते असलेली गाडी जयंत पाटलांनी चालवली. बाळासाहेब थोरात, संजय राऊत आणि सतेज पाटील गाडीच्या मागील सीटवर बसलेले दिसले, तर जयंत पाटील गाडी चालवत होते. महाविकास आघाडी महाराष्ट्रात सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी केलाय.
भविष्याचे अंदाज मी नंतर देतो, पण 24 तारीख फार काही दिवस नाही, परवाला निकाल येणार आणि त्या निकालामध्ये जे काही स्पष्टता येईल, महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन करणं आणि आम्ही 160 165 जागा आम्ही जिंकत आहोत.
महाराष्ट्रात 165 जागा जिंकणार असून 23 तारखेला सत्ता स्थापन करणार असल्याचंही वडेट्टीवारांनी म्हटलंय. राज्यात मविआचं सरकार येणार असा दावा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय.
त्यामध्ये कुठेही कोणाला.
तर काँग्रेसच्या 75 जागा निवडून येतील असा विश्वासही पटोलेंनी व्यक्त केला. नांदेड जिल्ह्यातील माहूर येथे रेणुका मातेच्या दर्शनासाठी ते आले असता त्यांनी हे वक्तव्य केलंय. महाराष्ट्रात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल, 170हून जास्त जागा जिंकून मविआचा मुख्यमंत्री होईल असा दावा काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलाय. यावर पटोलेंचा दावा म्हणजे मुंगेरीलाल के सपने असल्याचा टोला भाजपा आमदार प्रवीण दरेकर यांनी लगावलाय. संजय राऊतांच्या 23 तारखेला सत्ता स्थापना करण्याच्या दाव्यावरून शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी टोला लगावलाय. राऊत 22 तारखेला सरकार स्थापन करू शकतात अशी टीका शिरसाटांनी केली आहे.
खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुखांची विचाराची शिवसेना ही.
राज्यात महायुतीचं सरकार येणार असून शिवसेनेच्या 50 जागा येतील असा विश्वास शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटलांनी व्यक्त केली आहे. तसंच महायुती आणि संघ परिवारानं केलेल्या मदतीच्या जोरावर विजय निश्चित असल्याचंही गुलाबराव पाटील म्हणाले. आमच्याशिवाय सरकार स्थापन होणार नाही असा दावा बच्चू कडूंनी केलाय. तर मोठ्या पक्षाचा पाठिंबा घेऊन सरकार स्थापन करणार आणि अपक्षाचा मुख्यमंत्री होणार असंही ते म्हणाले. दरम्यान कुणाचा पाठिंबा घ्यायचा ते लवकरच ठरवू असंही त्यांनी स्पष्ट केलंय. इंदापूरमध्ये निकालाआधीच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन पाटलांच्या विजयाचे बॅनर झळकलेत. इंदापूर विधानसभेच्या आमदारपदी प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन अशा आशयाचे बॅनर लावण्यात आलेत. हर्षवर्धन पाटलांच्या समर्थकांनी ही बॅनरबाजी केली आहे. बीडच्या परळी मतदारसंघात मतदानादरम्यान अनेक गैरप्रकार झाल्याचं समोर आलंय. या प्रकरणी मतदारसंघातील 122 केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप राजेसाहेब देशमुख यांनी केलाय. त्यामुळे या ठिकाणी फेरमतदान घेण्याची मागणी देशमुख यांनी निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे केली आहे. वर्धाच्या सराफ लाईन इथं दिवसाढवळ्या सराफा दुकान लुटण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ढोमणे ज्वेलर्स दुकानात स्प्रे तोंडावर मारून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झाला. त्या दुकानातील 3 कामगार जखमी झाल्याची माहिती. या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. सिल्लोडमध्ये अब्दुल सत्तार आणि सुरेश बनकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये काल जोरदार राडा झालाय. मतदान प्रक्रियेत बोगस मतदान होत असल्याच्या आरोपानंतर सिल्लोडच्या मतदान केंद्रावर दोन्ही गटात हाणामारी झाली. या सत्तारांच्या पीएला मारहाण झाल्याची माहिती मिळतेय. सध्या राड्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. चंद्रपुरातल्या भद्रावतीमध्ये एका महिलेनं ईव्हीएम फोडण्याचा प्रयत्न केला, मात्र ईव्हीएमचं काही नुकसान झालं नाहीये. ही महिला मतदानासाठी आली होती. यावेळी तिने ईव्हीएम हटाव संविधान बचाव असा नारा देत ईव्हीएम मशीन जमिनीवर आदळली. पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेत तिच्यावर गुन्हा दाखल केला आहे. येवल्यातील अंगणगावमध्ये मतमोजणी केंद्रावर पोलीस, सीआरपीएफ आणि होमगार्डनं जवानांना मोठा फौजफाटा आहे. अंगणगावच्या पैठणी क्लस्टर गोडाऊनमध्ये ईव्हीएम ठेवले, त्यामुळे 24 तास पोलीस खडा पहारा देत आहेत.
मुंबई उपनगर आणि मुंबई शहर जिल्ह्यात मतदान सुरळीतपणे पार पडल्यानंतर आता मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज झालंय. मतमोजणी प्रक्रिया सुरळीतपणे पार पडावी यासाठी प्रशासनाकडून चोख नियोजन करण्यात आलंय. प्रत्येक मतमोजणी केंद्रावर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. मुंबईत एकूण 36 मतदारसंघांसाठी 36 केंद्रावर 23 तारखेला मतमोजणी होणार आहे. नॅशनल टेस्टिंग एजन्सीनं UGC net परीक्षेची तारीख जाहीर केली आहे. 1 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान ही परीक्षा होणार आहे. या परीक्षेसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे, तर इच्छुक उमेदवारांना 10 डिसेंबरपर्यंत अर्ज भरता येईल. तर 10वी आणि 12वी परीक्षेचं वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात आलंय. 12वीची परीक्षा 11 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होणार आहे. 10वीची परीक्षा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 या कालावधीत होईल. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं ही माहिती प्रसिद्ध केली आहे. शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनाचे आरती पास आता डिजिटल होणार आहेत. साई दर्शनासाठी पास काउंटरवर कार्ड आणि UPI द्वारे पेमेंट सुविधाही सुरू करण्यात आली आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते या डिजिटल सुविधेचा शुभारंभ करण्यात आला. मुंबई महापालिकेने मालमत्ता कर न भरणाऱ्या मोठ्या थकबाकीदारांना मालमत्ता जप्तीची नोटीस पाठवली आहे. 10 मोठ्या मालमत्ता धारकांकडे सुमारे 600 कोटी रुपयांची थकबाकी आहे. तर कर भरणा तात्काळ न भरल्यास कायदेशीर कारवाई होणार असल्याचं मुंबई पालिकेकडून सांगण्यात आलंय. जानेवारी ते सप्टेंबर महिन्यात भारताची सौर ऊर्जा निर्मिती क्षमता 16.4 गिगावॅटने वाढली आहे. अमेरिकेतील संशोधन कंपनी मेराकॉम कॅपिटलच्या अहवालातून हे समोर आलंय. अनेक प्रलंबित प्रकल्प पूर्ण झाल्यानं भारताची क्षमता 167% वाढली आहे. मराठा बांधवांनी निवडून दिलेल्या उमेदवाराला मराठा आरक्षणाच्या आंदोलनात सहभागी व्हावं लागेल असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी निवडून येणाऱ्या उमेदवारांना दिला आहे.
मराठ्यांच्या मताशिवाय कोणत्याच पक्षाचा उमेदवार या राज्यात निवडून येऊ शकत नाही. मग मराठ्यांनी ज्यांना ज्यांना मतदान केलंय, मराठ्यांनी इथून पुढे आता त्याच्या मागं लागायचं की या मागण्या मान, या आंदोलनात ये.
सोलापुरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते शरद कोळी यांच्या विरोधात काँग्रेस महिला आक्रमक झाल्या आहेत. उपनेते शरद कोळी यांनी खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलं होतं. खासदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात खालच्या भाषेत टीका केल्यामुळे काँग्रेस महिला आक्रमक झाल्या. रत्नागिरीत स्ट्रॉंग रूममधल्या 5 मतदारसंघांच्या मतपेट्यांना त्रिस्तरीय सुरक्षा कवच देण्यात आलंय. यामध्ये केंद्रीय राज्य राखीव दल, राज्य राखीव दल आणि स्थानिक पोलीस तैनात करण्यात आलेत. एक अधिकारी आणि CRPFचे 20 जवान तैनात झालेले आहेत, तर राज्य राखीव दलाच्या 10 कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश आहे. बुलढाण्यातील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर EVM strong रूममध्ये ठेवण्यात आलेत. उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये कैद झाले, त्यामुळे सगळीकडे उत्सुकता पाहायला मिळते. जिल्ह्यात सरासरी 70.35% मतदानाची नोंद झाली असून उमेदवारांसह मतदारही आता निकालाच्या प्रतीक्षेत असल्याचं बघायला मिळत आहे. कल्याण डोंबिवलीच्या क्रीडा संकुलमध्ये स्ट्रॉंग रूममध्ये मतपेट्या कडक निगराणीमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. या ठिकाणी CRPF आणि स्थानिक पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शिवाय सुरक्षेच्या कारणास्तव कुणालाही या परिसरामध्ये येण्यास बंदी घालण्यात आली आहे.
मुंबईत 4000 डेंगीचे रुग्ण आढळले तर ठाणे 5व्या क्रमांकावर आले. 10 महिन्यात 25 जणांचा मृत्यू झाला. डासांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सर्व उपाययोजना करूनही यावर्षी ऑक्टोबरपर्यंत राज्यभरात सर्वाधिक रुग्णांची नोंद झाली आहे. राजधानी दिल्लीत हवेच्या गुणवत्तेत किंचित सुधारणा झाली आहे. दिल्लीच्या वायू गुणवत्ता निर्देशांकात काही प्रमाणात सुधारणा झाली आहे. त्यामुळे दिल्लीकरांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र आजूबाजूच्या परिसरात AQI गंभीर श्रेणीत नोंदवण्यात आलाय. मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी अटक करण्यात आलेल्या सल्लागार चेतन पाटील याला मुंबई हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. 25,000च्या जात मुचलक्यावर त्याचा जामीन मंजूर झालाय. चेतन पाटील याला 30 ऑगस्ट रोजी कोल्हापुरातून अटक करण्यात आली होती. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोर असलेल्या अनधिकृत प्रार्थना स्थळावर कारवाई करण्यात आलेली आहे. विमानतळाच्या सुरक्षेच्या दृष्टीने सिडको आणि पनवेल पोलिसांनी ही तोडक कारवाई केली आहे. तर सुरक्षा आणि शांततेच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी तेथील रहदारीचा मार्ग बंद ठेवला आहे. 3 वर्षांच्या मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह आढळल्यानं उल्हासनगर हादरलंय. 4 दिवसांपासून बेपत्ता असलेल्या मुलीचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडल्यानं एकच खळबळ उडाली आहे. हिल लाईन पोलीस स्टेशनच्या मागे तिचा मृतदेह सापडला आहे. वर्धाच्या सराफ लाईन इथं दिवसाढवळ्या सराफा दुकान लुटण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. ढोमणे ज्वेलर्स दुकानात स्प्रे तोंडावर मारून दरोडा टाकण्याचा प्रयत्न झालाय. या दुर्घटनेत दुकानातील 3 कामगार जखमी झाल्याची माहिती आहे. या प्रकरणी दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. कल्याणमध्ये कारमधून सोनचाकी चोरी करणाऱ्या सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या 2 तासात चोरट्याला अटक केली आहे. सांगलीतील कडेगावमधील शाळगावमध्ये केमिकल कंपनीमध्ये वायुगळती झाली आहे. यामुळे 9 जण अत्यवस्थ झालेत. MIDC मध्ये असणाऱ्या म्यानमार केमिकल नावाच्या कंपनीमध्ये ही वायुगळती झाली. कंपनीकडून तात्काळ वायुगळती थांबवण्यात आली आहे. त्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
काय असेल ते आता मला सांगा.
कसं 1 किलोमीटर गेलं.
जेव्हा.
कोल्हापूरच्या करवीर तालुक्यात केरले गावातील कुमार विद्यामंदिर येथे शाळेचं गेट अंगावर पडून विद्यार्थ्याचा मृत्यू झालाय. गेट अंगावर पडल्यानंतर मुलाला रुग्णालयामध्ये हलवण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वी मुलाचा मृत्यू झाला. स्वरूप माने असं मयत मुलाचं नाव आहे. निवडणुकीचं काम संपवून घरी जाताना महसूल अधिकाऱ्याचा अपघात झालाय. या अपघातात रोहित कदम यांचा जागीच मृत्यू झालाय. उडतारे इथं मोटरसायकल उसाच्या ट्रॉलीला धडकल्यानं अपघात झाला. रोहित कदम हे जावलीतील आनेवाडी गावात निवडणूक कर्तव्यावर होते. कल्याण पश्चिम रेल्वे स्थानकात परिसरात महिलेने तरुणांना चोप दिलाय. तरुणांनी महिलेची छेड काढल्यामुळे महिलेनं या तरुणांना चोप देऊन चांगलाच धडा शिकवलाय. मात्र या घटनेमुळे परिसरामध्ये सुरक्षेचा प्रश्न उपस्थित झालाय.